पाहतोय उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे, कारण भारतानं बदला घेतलेला आहे, बदला घेतलेला आहे पाकड्यांच्या विरोधात, बदला घेतलेला आहे दहशतवाद्यांच्या विरोधात, दहशतवादी मानसिकतेच्या विरोधात, आणि त्यामुळं हा जल्लोष साजरा केला जातोय.
हम्म
हा हे उत्साहाचं वातावरण आहे, फटाके फोडले जात आहेत देशभरामध्ये. खरं तर हे वातावरण आहे, हे दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून आनंद व्यक्त केला जातोय, जल्लोष साजरा केला जातोय, उत्साह नागरिकांमध्ये आहे, कारण भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानचा बदला घेतलाय. खरं तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलेला आहे. नऊ ठिकाणी, पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अशा मिळून एकूण नऊ ठिकाणची दहशतवादी तळं ही भारतानं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि त्यामुळं आता भारतीयांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे, अभिमानाची भावना आहे आणि त्याची जी दृश्यरित्या आपण या स्क्रीनवर पाहतो.
जी हम्म हम्म अगदी. आणि त्याच्यामुळे प्रत्यक्ष तिथं आपलं नुकसान घरातली व्यक्ती जाऊन झालेलं नसलं तरी सुद्धा या सगळ्या चोख प्रत्युत्तराबाबत समाधान व्यक्त होताना दिसतंय, आनंद व्यक्त होताना दिसतोय.
पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं खरं तर हा स्ट्राईक केलेला आहे. नऊ दहशतवाद्यांची नऊ तळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. तर जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावर भारतीय सैन्यानं स्ट्राईक केलेला आहे.